होत असेल तर मात्र निर्माण होते अधोगती. आज समाजामध्ये आपण पाहतोय की मुलं लग्नाला उभी आहेत पण तशा मुली मिळत नाहीत. हा प्रत्येक समाजाचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर हेच आहे की घरोघरी स्त्री जन्माचे स्वागताचा संकल्प झाला पाहिजे. मी अभिनंदन करते सरपंच सेवा संघाचे आदरणीय पावसे सर यांचं अभिनंदन करते, व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचं आणि माझ्यासमोर तमाम असे आदरणीय सरपंच सर आणि मॅडम इथे उपस्थित आहेत. आणि एवढ्या मोठ्या संख्येने इतके सारे सरपंच, इतके सारे सरपंच मॅडम आणि सर इथे उपस्थित असताना आपण गाव पातळीवर काय काय कार्यक्रम घेतले पाहिजे याचा 11 कलमी कृती कार्यक्रम आपण समजून घेत असताना आपल्याला ही सामूहिक शपथ घ्यायची आहे. मी सर्वांना नम्र विनंती करेल की आपण सर्वांनी आपल्या जागेवर 1 मिनिटासाठी उभं राहायचं आहे.